बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अ, संजय राऊतांनी एक अ, असं म्हटलंय की कोकाट्यांसारख्या मंत्र्यांना आणि इतर मंत्री जे हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत त्यांना हिंमत होत नाही सरकारची काढण्याची, असं ते म्हणतात.
<clears throat> मी त्यांचं नावही घेणार नाही ज्यांचं नाव तुम्ही घेतलं. हनी ट्रॅप हा विषय सभागृहात काढला गेला शेवटच्या दिवशी. अंतिम आठवड्याचा प्रस्ताव जेव्हा शेवटच्या दिवशी घेण्यात आला त्या चर्चेमध्ये हनी ट्रॅप नेमका कोणी कोणावर केला, कुठल्या हॉटेलमध्ये झाला, हे जेव्हा चर्चेमधून बाहेर आलं तर तो एक काँग्रेसवालाच आहे ज्याच्या हॉटेलमध्ये हे सगळं घडलं आणि ज्यांनी हे सगळे ट्रॅप जे काय तुम्ही म्हणताय ज्यांनी लावला. म्हणून माझी विनंती आपल्याला देखील आहे, प्रश्न विचारताना आपण सोर्स तरी बघा नेमकं कोण काय बोलतंय ते. सभागृहामध्ये शेवटच्या दिवशी ह्याच विषयावर चर्चा झाली. कदाचित तेव्हा संजय राऊत कुठेतरी काहीतरी फुकत बसले असतील. जेव्हा चर्चा होते चर्चेमधून काँग्रेसवाल्याचंच नाव बाहेर येतं. तुम्ही बघितली का चर्चा? तुम्ही स्वतः तरी बघितली का? मग कसे प्रश्न विचारता आपल्याला तुम्ही? लक्षात घ्या, करणारे काँग्रेसवाले, त्यांनी तो सगळा ट्रॅप लावला, त्याचे आता पोलीस चौकशी करतील. चौकशीच्या मध्ये काय येणार आहे त्याच्या अगोदरच सन्मान्य नाना पटोले साहेब सभागृहामध्ये असताना काँग्रेसवाल्याचं नाव घेतलेलं आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी. मग आता प्रश्न कुठे राहिला बीजेपीवर आरोप करण्याचा?
अ, अ, सरसंघचालक मुस्लिम धर्मगुरूंसोबत चर्चा करत आहे, काही टिल्ले पिल्ले मंत्री आत्महत्या करतील असं संजय राऊत म्हणतात.
बघा, मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, ही काय संजय राऊतला उत्तर देणारी प्रेस कॉन्फरन्स नाही. मी त्याच्या कुठल्याही फालतू स्टेटमेंटला उत्तर द्यायला मी बांधील नाही. संजय राऊत म्हणजे महाराष्ट्राचा कुठला काय प्रवक्ता आहे का? तो कोण आहे? तो काय संबंध? मी का उत्तर देऊ त्याच्या कुठल्या विषयाला? कधी निवडणुकीला उभा राहील का तो समाजातून, लोकांमधून? तुम्ही का मला त्यांचे प्रश्न विचारता? काय संबंध आहेत? आणि सरसंघचालकवर बोलायची ह्याची अवकात आहे का? पहिलं तर तुम्ही महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न विचारायला शिका.
हा कोण माणूस आहे ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारता? मी बांधील नाही त्याच्या कुठल्या विषयाला उत्तर देण्यासाठी.
साहेब, गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली. असं असताना सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात जो मुंबई गोवा हायवे आहे त्याला खड्डे पडलेत आणि आता एकदम खराब झालेला रस्ता आहे. प्रवास करताना नामुष्की मुश्किल होते.
<clears throat> बघा, काही पॅच खराब आहेत हे ह्या मताशी मी सहमत आहे. जो संगमेश्वर आणि तो जो मधला पॅच आहे त्या पॅचसाठी पर्याय मार्ग पण आपण तसा काढून ठेवलेला आहे, बनवून ठेवलेला आहे. एक सिंगल मार्ग जो आहे तो लोकांसाठी आता गणपतीच्या अगोदर कसा आपल्याला व्यवस्थित करता येईल त्याच्यासाठी मंत्री महोदयांनी खाली सूचना दिलेल्या आहेत. लवकरात लवकर किमान एक साईड तरी त्यामधल्या पॅचसाठी. बाकी साहेब तुम्ही म्हणताय तसं सगळीकडेच तो प्रॉब्लेम नाही. टनेलचं पण काम शंभर टक्के आम्ही गणपतीपर्यंत पूर्ण करू, म्हणजे कशेडीचा जो टनेलचा भाग आहे तो पण पूर्ण होईल. फक्त एक लाईन जे आपण संगमेश्वर खेड नाही खेड पण नाही, पोलादपूर नंतर थोडा एक पॅच आहे आणि नंतर मला वाटतं चिपळूण आणि संगमेश्वरच्या मधला एक पॅच आहे, तोच फक्त साहेब राहिला आहे. बाकी जिथे जिथे खड्डे आहेत ते भरण्याचं काम चालू आहे. किमान एक सिंगल वे प्रवाशांना चांगला मिळेल असे प्रयत्न खाली सूचना सन्माननीय मंत्री महोदयांनी दिलेले आहेत.
साहेब, गेल्या काही दिवसात शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होत आहेत. तुमच्या कामावर प्रेरित होऊन अशा पद्धतीचे पक्षप्रवेश होत आहेत का?
<clears throat> माझ्या कामापेक्षा सन्माननीय शिंदे साहेब ज्यांनी अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये जे प्लॅटफॉर्म आमच्या पक्षासाठी बनवून ठेवलं आहे, लोक स्वतःहून आमच्या पक्षामध्ये वळतायत, येत आहेत, शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून येत आहेत. शिंदे साहेब आम्हाला जे मार्गदर्शन करतात त्यानुसार आम्ही पक्ष चालवायचा प्रयत्न करतोय आणि रिझल्ट ओरिएंटेड, फक्त हवेत गोळीबार नाही, हवे हवेत काही गप्पा गोष्टी नाही, रिझल्ट ज्या कामात मिळेल लोक त्याच्यामध्ये कन्व्हिन्स होत आहेत की इकडे आल्यावर आपली कामं होणार. सन्मान्य आमचे जिल्हा प्रमुख, चोवीस तास करणारा जिल्हा प्रमुख आम्हाला शिंदे साहेबांनी दिलेला आहे आणि म्हणून जनतेमध्ये त्यांची एक स्वतःची एक सेटअप आहे, त्यांची स्वतःची एक प्रतिमा आहे जी आम्हाला फायद्याची ठरते. बाकी जे आम्ही काम करू शकतो लोकांसाठी, लोकांना विश्वास आहे शिवसेनेत आलं तर आपलं काम होऊ शकतं आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये हे तर काय नाही, अजून रांग मोठी आहे, येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल.
साहेब, सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुक्यात एक हर्षल पाटील या नावाने जल संपदा योजनेचे पैसे त्याला मिळाले नाहीत, दीड कोटी रुपये अडकवले होते आणि त्याने आत्महत्या केली. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की बरीचशी कामं पूर्ण झालेली आहेत, परंतु ठेकेदारांना त्याची बिलं अदा केलेली नाहीत. आज तीच परिस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यावर येऊ शकते असं ठेकेदारांचं म्हणणं आहे. काय सांग
मग ठेकेदारांनी आम्हाला आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही त्यांच्याबरोबर बसू. इतर सगळे डेलिगेशन आम्हाला भेटतात, ठेकेदारांनी भेटलं तरी काय हरकत नाही, भेटलं पाहिजे, लोकप्रतिनिधींशी बोललं पाहिजे, कुठे पैसे अडकलेत त्यांचे एकदा आम्हाला कळू द्या, आम्ही डिपार्टमेंटला सांगू शकतो, तर आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतो.
तर निवडणूक आयोग म्हणजे विंचवांची शेती आहे असं मोदी शहांच्या मोदी शहाने निर्माण केलेली विंचवांची शेती आहे असं सामनातून टीका करण्यात आली.
परत तुम्ही त्याच विषयावर येताय, मला कळत नाही आहे. या तर मला असं वाटतं कुठेतरी बातम्या संपल्या आहेत आणि तुम्ही नवीन तयार करतायत आणि आम्हाला विचारतायत. नको त्या माणसाचा, आज गुरुवार आहे हो, चांगल्या माणसांची नावं घ्या, दत्तगुरूंचा वार आहे, कुठल्या या कपटी फपटी लोकांचे तुम्ही आमच्यासमोर नावं घेत बसलाय. मला सामनामध्ये पहिलं तर आमच्यासाठी तो ज्या दिवशी येतो त्याच दिवशी रद्दी होतो, सामना पेपर आम्ही वाचत सुद्धा नाही आणि सामन्यामध्ये काय येतं ह्याच्यावर आम्ही लक्षसुद्धा देत नाही, म्हणून मला काय माहीत नाही त्यांनी काय टीका केली ती.
तर सिंधुदुर्गाच्या राजकारणावर उद्धव ठाकरे सेनेमध्ये उभी फूट पडलेली आहे. वैभव नाईक यांनी वेंगुर्ल्यामध्ये जे आंदोलन केलं होतं त्यात विनायक विनायक राऊत यांच्या गटाने त्याला पाठिंबा दिला नाही आहे. काय सांगाल सध्याच्या राजकारणात?
<clears throat> नाही, मला कुठल्या गटामध्ये जायचं नाही, गटाच्या राजकारणाबद्दल मला माहिती नाही, पण वैभव नाईक आणि उपरकरांची मान्यता ही जिल्हाभर संपत चाललेली आहे. त्यांना कुठेच आता मान्यता राहिलेली नाही, ना स्वतःच्या पक्षात राहिली, ना स्वतःच्या मतदारसंघात, ना कणकवली मतदारसंघात, ना सावंतवाडी मतदारसंघात. मान्यता संपलेली लोक आहेत, लोकांच्या मनातून तर हे संपलेलंच आहे, आता पक्षाच्या मनामधून पण संपलेलं आहे. अशी अवस्था, एवढी दयनीय अवस्था, मला तर असं वाटतं की असे दिवस कुठल्याच राजकारणीवर येऊ नये जेवढे वैभव नाईक आणि उपरकरांवर आलेले आहेत. जरा जरी आता लाज शरम उरली असेल तर संन्यासच घ्या, आता हिमालयातच जा. आता ह्याच्या पलीकडे तुमचा इन्सल्ट कोणच करू शकत नाही, एवढा अपमान केलाय तुमच्याच पक्षातल्या लोकांनी. म्हणजे आता तरी तुमचं काय वरचं वरचा माळा जर तुमच्या काहीतरी असेल शिल्लक, तर तुम्ही आता जे नस असते ना लोकांची ती तुम्ही ओळखाल की लोकांनी तुम्हाला नकारलंय, आता तुमच्या पक्षाने पण तुम्हाला नकारलंय, म्हणून ह्याच्यातून सुटका नाही. आणि ज्या वेगाने महायुती सरकार काम करतंय ह्यांच्यासाठी ह्यांना आता कामच उरलेलं नाही, हे काहीतरी जनरेट करत राहणार, काहीतरी निर्माण करत. आणि आता एवढं स्वतःच्याच पक्षातल्या लोकांनी फाट्यावर मारलं असल्यामुळे ह्यांनी संन्यासच घ्यावा असं माझी काय ॲडवाईज नाही त्यांना. काय लाज शरम शिल्लक असेल तर ते करतील.
साहेब, चिपीचं चिपीच्या विमानतळावरची मुंबईकडून येणारी जी वाहतूक आहे ती बंद आहे. गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणात चाकरमानी येणार आहेत. कशा पद्धतीने चिपीची वाहतूक सुरू करण्यास?
बघा, चिपीची जेव्हा ॲग्रीमेंट झाली, आपण लक्षात घ्या, त्या ॲग्रीमेंटच्या काळात खासदार कोण होते? ॲग्रीमेंट जर त्यांनी नीट व्यवस्थित तेव्हा डी जी सी ए आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बसून केली असती, पहिले तीन वर्ष आपला फुटफॉलच चुकला. तेव्हाचे खासदार कोण होते, का त्यांनी तो फुटफॉल दुरुस्त केला नाही, तो भाग सोडून द्या, आता मला त्याच्यात पडायचं नाही. पण आता आपण त्या ॲग्रीमेंट पिरियडच्या बाहेर आलेलो आहोत. आता राणेसाहेबांशी बोलून आणि संबंधित त्या मंत्र्याशी राणेसाहेब स्वतः बोलतील. आता जे ॲग्रीमेंट होतील ते कायमस्वरूपी टिकतील, लक्षात घ्या. जे सुरुवातीचे तीन चार वर्ष होती शंभर टक्के आपल्या ॲग्रीमेंट तेव्हा चुकल्या, कारण का केल्या चुकीच्या. आता आपल्याला संधी आलेली आहे, राणेसाहेबांशी आम्ही वारंवार बोलतोय, लवकरात लवकर नवीन ॲग्रीमेंट आपल्याला जी बनवायची ती लवकरात लवकर बनतील आणि कायमस्वरूपी टिकतील.
गणेशोत्सवापूर्वी चिपीत मुंबईतून
हा प्रयत्न आपला चालू आहे, प्रयत्न चालू आहे. काही प्रायव्हेट एअरलाईनशी आपण बोलतोय, काही जे कोल्हापुरात काही जे एव्हिएशन सेक्टरवाले त्यांच्याशी आपण बोलतोय. या झोनमध्ये जेवढे प्रायव्हेट एअरलाईनवाले त्यांच्या सगळ्यांशी आपलं बोलणं चालू आहे.
विनायक राऊतनी अलीकडेच सांगितलेलं की रत्नागिरीची जी ठाकरे सेना आहे ती मजबूत आहे, मात्र सिंधुदुर्गातली मजबूत नाही. काय सांगाल?
बघा, मला ते कुठे मजबूत, कुठल्या बाबतीत मजबूत आहेत म्हणतायत मला माहीत नाही. <clears throat> येणाऱ्या निवडणुकीत त्यांनाही कळेल. त्यांची रिटायरमेंट जवळ आलेली आहे, ते रिटायर केलं आहे पण ते स्वतःहून मनाने होत नाही आहेत, करून टाकू, काय हरकत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, रत्नागिरीमध्ये जी आमची शिवसेना आहे, ताकद आमची काय आहे ती येणाऱ्या निवडणुकीत कळेल ना, कोण किती पॉवरफुल आहेत आणि मग शिल्लक किती ते घेऊन रिटायरमेंट करा, काय हरकत नाही. पण तिथे किती आणि इथे किती आहे असा भाग नाही आहे. आता शिवसेना महायुती एवढंच फक्त चर्चा आहे. उबाठा आणि हे सगळे जे काही बाकीचे पक्ष आहेत ते आता किरकोळ, तुम्हाला किती मोजायचे ते तुम्ही मोजा, पण त्या मोजण्यामध्ये आम्हाला आता काही इंटरेस्ट नाही.
thank you.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.